Hello madam.
बोला ना,
हा मॅडम, मला ना काम करायचं होतं तुमच्याकडून थोडं.
काय काम होतं?
होतं एक काम.
बरं,
किती घ्याल तुम्ही एका कामाचे?
पाचशे.
पाचशे ना?
हा,
दोनशेत नाही होणार का?
दोनशेत का ते काही भाजीपाला आहे काय?
अहो मॅडम, थोडंसं ॲडजस्ट करा, नंतर मग वाढले तर दोन तीन कामं पण वाढतील ना तुमची.
नका नका, ॲडजस्ट करून काय आम्हाला काय ॲडजस्ट करून तुम्ही काय दोन पैसे जास्त थोडे देणार आहे.
मला एक कामाचा अनुभव तर घेऊ द्या.
नाही रे, आमचं काम एकदम परफेक्ट आहे.
नाही, एकदा काम करून पाहतो, एक अनुभव घेतो मी तुमचा.
एकदा बोलावलं दुसरं ते परत बोलवतील.
बरं पाहू आता. एक काम करा, तुम्हाला पाचशे पाहिजे ना, ठीक आहे, एक काम करून पाहतो.
हां
जर चांगलं वाटलं मला तर मग परत दुसरं काम तुम्हाला लगेच देतो मी.
हां, बरं बरं चालेल, येते मी.
हां चालेल, या लवकर.
हा, काय लागली, किती लांब घर आहे, पायी पायी यावं लागतं केवढं मोठं.
मॅडम केव्हा येती?
तुम्हीच फोन केला होता का मला?
हो हो हो,
हा, ते तुम्ही आता मला फोन केला होता ना, माझा फोन घरीच राहिला.
मला काम करायचं होतं.
सांगितलं ना पाचशे रुपये.
हा, मी द्यायला तयार आहे, मी कुठे नाही बोललो.
कुठं करायचं?
करायचं आहे, विचार तर करू द्या थोडा. मग
काय विचार करता आता?
आता जागा तर पाहावं लागेल ना मला करायचं म्हटलं.
मग
विचार करू, कुठे न्यावं कुठे न्यावं.
आवरा लवकर, दुसरे काम आहे.
अहो थांबा ना मॅडम, आला म्हणजे तुम्हाला दिवसभर थांबावं लागेल ना.
नाही नाही, दुसरे काम आहे. नाही नाही, पाचशे रुपयात कोणी दिवसभर थांबतं का?
मग पाचशे रुपयात मग आता मी तुम्हाला पाचशे रुपये रोज देणार आहे ना. हां,
पाचशे रुपयात नाही होणार,
मग किती रुपयात होईल?
दिवसभर नाही होणार.
मग किती वेळ?
एक तास, एक तासात तुमचं असेल तेवढं काम करून निघून जात.
एक तासात? अरे एक तासात कसं काय काम होईल?
आवरा लवकर, कुठे सांगा ना, ते करा माझ्या पद्धतीने.
दाखवतो ना, मला बोलू तर द्या.
मी कसं आहे कुठे दाखवा. नाही नाही, दाखवून द्या कुठे.
दाखवतो मी, थांबा ना, दम तर काढा.
रस्त्यापासून तिथं गाडीने उतरलं तिथून किती लांब येतो हा रस्ता. त्याच्यात रिक्षाचे पैसे दिले नाही तुम्ही, रिक्षाचे पैसे देऊन टाका.
मॅडम मी तुम्हाला सगळं देतो भो, पण मला थोडी तयारी तर करू द्या.
आता काय तयारी करता? तयारच आहे ना.
आता तुम्ही तयार आहेत, मला तयार तर उद्या. एक काम करा मॅडम, मी तुम्हाला आता तिकडे घेऊन जातो, पहिले जागा दाखवतो, मला योग्य वाटलं तर मग तिथं करू आपण.
हा, कुठे जागा दाखवा तर.
तिकडं मध्ये चला बरं, हात लावू का?
कामाला आले ना, हात कशाला लावताय? चला, नका नका, चला तुम्ही पुढे चला, मी निघते माग.
अहो म्हणजे तुम्हाला हाताने घेऊन चालतो ना रस्त्याने. धरू का तुमचा?
चला हो पुढं.
आईला मॅडम हात बी लावू देत नाही.
अहो इकडे कुठे जंगलात घेऊन चालले?
अहो मी तिकडे ते कोपऱ्यात घेऊन चाललोय तुम्हाला, ते तिकडेच करायचंय ना.
तिकडच करायचंय?
हा
कोपऱ्यात काम करायचं?
अहो मग तिकडे ते साईडला कोपराच म्हणता ना.
नाही नाही बाई, मी कोपऱ्यात बिपऱ्यात नाही करणार.
अहो मॅडम ऐका ना.
नाही नाही, अहो आम्ही स्टँडर्ड आहे, असं काय येड्यासारखे बोलताय तुम्ही? कुठं काय करायचं? काय
अहो मॅडम काम ते काम असतं.
काम आहे ना करायचं असतं ना, ते कुठं पण नाही करायचं राहत. आणि अशा या आडी अडचणीत वाटायला तर एकदम असे पैसेवाले घरातले वाटतंय.
मग मग त्याचा काय संबंध?
नाही नाही, दुसरीकडे सांगा, काही काम असेल ना ते दुसरीकडे सांगा, इथं नाही करणार.
अहो ते फक्त ते कोपऱ्यातलं काम आहे तेवढं करायचंय फक्त.
नाही हो नाही, ते सोडून बोला, कोपऱ्यात कापऱ्यात नाही जात मी. नको नको चल, नाही हो नाही नाही, हे काय कोपऱ्या कापऱ्यात आणायचं?
अहो मॅडम ऐका ना. अहो मॅडम ऐका ना. हो मॅडम ऐका हो. हो मॅडम ऐका ना.
नाही ओले बच्चे धावताय
कुठं मच्छर चावले?
हे काय? बापरे,
मॅडम तुमचा हातले गोरा आहे हो.
अहो किडे वाटत तिथं काहीतरी घुसलं बरं का अंगात.
मग ते काढून देऊ का?
नका नका नमो,
अहो काय घुसलं?
नका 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 नका, पहिले पैसे द्या.
काढून देतो ना. ओ मॅडम काम केल्याशिवाय पैसे कोण देतं का?
देतो देतो, पहिले पैसे मग तुम्हाला काम.
कस काय? अहो मॅडम पहिले मला तुमचा अनुभव तर घेऊ द्या.
अहो लय दात चढली इथं, चला लवकर.
मी काय म्हणतो ऐका ना, मला तुमचा अनुभव तर घेऊ द्या, तुम्हाला येतं का नाही येतं?
हा नेताय का नाही तुम्ही काम करायला?
मी नेतोय ना.
पैसे द्या मग.
मॅडम पहिले मला अनुभव घेऊ द्या ना.
आधी आम्ही पैसे घेतो मग काम करतो.
अहो पैसे कोण देतं का कामाच्या आधी?
मग
कस काय, कोणती पद्धत आहे?
तुम्ही तर तिथे उभं राहून काम करूनच घेणार आहे ना माझ्याकडून.
मी तर करणारच आहे, मी नाही म्हणत नाही, पण पहिले काम झाल्यानंतर मी तुम्हाला दिल ना.
मग नाही नाही, आता देत असेल तर द्या, नाही तर मी चालले घरी.
आणि उद्या तुम्हाला नाही जमलं काम तर? काम नाही जमलं मग आता जर तुम्हाला काम नाही जमलं तर त्याची काय गॅरंटी?
उद्याचा विषय उद्या. जमतो बाळ, सगळं जमतो,
पण ते माझ्या मनाला एक झालं पाहिजे ना.
तुमच्या मनाला एकच होईल.
मॅडम मला तर वाटत नाही तुम्ही ते काम कराल माझं असं.
करते करते.
मॅडम तुमचा अवतार काय, तुम्ही काय, आणि तुम्ही माझं काम करणार नाही.
हो देत असेल काम तर द्या, नाही तर मी चालले.
अहो ऐका ना मॅडम.
नका सोडा बरं, चला.
अहो ऐका ना.
अहो सोडा,
हो मॅडम ऐका ना, मी काय म्हणतो, अहो ऐका ना.
अहो नका सोडा, तुम्ही केव्हाची मजा घेऊन राहिले
अहो मॅडम ऐका. अहो नाही हो, तुम्हाला पैसे पाहिजे ना.
मग?
थांबा, हे पैसे घ्या. हे घ्या, हे तुम्हाला पाचशे रुपये पाहिजे ना.
हा
हां हे घ्या, हे पाचशेचे नोट. हं झाली.
हा, रिक्षाचे द्या शंभर रुपये.
आईला आता रिक्षाचे बी देऊ.
हा
आईला मला काय परवडणार आहे तुम्ही?
मग आता येणं जाण्याचं भाडं कोण याच्यातून शंभर रुपये गेले, मला चारशेच रुपये उरता.
पन्नास दिलेत नाही चालणार का?
द्या हो शंभर पटकन साहेब.
हा ये घ्या शंभर.
जेवणाचं
आईला आता जेवणाचं काय आहे आता?
मग भूक लागली मला, तंगडा मोडत मोडत आलं तिथं, तेवढं किती लांब आहे, एक दोन किलोमीटर लांब आहे.
आईले बाई कामवाली आहे का काय?
ओ चला पटकन द्या शंभर रुपये अजून, आणि काम सांगा.
हां हो मॅडम, आता पहिले आपण तिकडे जाऊ कोपऱ्यात.
बरं चला चला, कुठं काम आहे?
हं हं चला, हात लावू का?
नका नका.
मी काय म्हणतो ऐका ना, मी काय म्हणतो आता पहिले आता काम करून घेऊ बरं का.
चला आता काम करा पटकन, चला.
ऐका ना ऐका ना ऐका ना, नंतर मी जेवणाचे बी देतो तुम्हाला बस, पण माझ्या मनाला एक काम होईल ना.
हा हा चालेल चालेल. हा हा चला.
हां चला चला, मस्त तुम्हाला मटन चिकन खाऊ घालतो.
लईच कोपऱ्यात आहे हो.
मॅडम तुम्हाला माझ्याकडून एक फुल घ्या. पहा आमच्या बागेचं फुल कसं आहे, घालू का?
नका घातलं.
नाही माझ्या केसात घालतो ना.
पटकन आवरू, मला जायचंय, मला लय लांब जायचंय.
ऐका ना मॅडम, मी काय म्हणतो करा माहिती आहे का, हे झाड उचलायचं, तिकडं जाऊ द्यायचं, तिकडचे दोन तीन झाडं इकडं आणायची.
कुठे काम? हा हा
चला ना, या ना या ना इकडे, तुम्हाला अजून दाखवतो मी. हे बा आता याच्यात काय करायचं बरं का, हे बा याच्यात ना या झाडांना पाणी टाकायचं.
माती टाक.
हां, नंतर आता हे काही असतील ना सुकलेले पानं ते सगळे काढून टाकायचे.
हा हे काम नाही करत मी.
मग हे काम नाही करत, मग कोणतं काम करता तुम्ही?
मी अशी रिकामी कामं थोडी करते. हे चालले.
अ मॅडम, मी तुम्हाला पैसे कशाचे दिले?
नाही नाही, तुम्ही कामासाठी बोलवलं होतं.
अहो मॅडम, तुम्ही कोणत्या कामासाठी आले होते?
माझं काम वेगळं आहे साहेब. चला.
मग तुम्ही हे नाही करत, मग माझे माझे पैसे वापस द्या.
नाही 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 नाही, माझा वेळ वाया गेला. तुम्ही किती टाइम खाल्ला माझा.
अहो मॅडम ऐका ना,
नाही हो, आतापर्यंत माझे दोन तीन कामं झाले असते.
अहो कुठे दोन तीन काम. अहो मॅडम ऐका ना मॅडम, आईला ही मॅडम आहे का काय, पैसे घेऊन फरार झाली. हा, कोणत्या कामाला बोलवलं मी, हे कोणतं काम सांगते मला? इथं सगळं ते झाडं लावायची होती, साफसफाई करायची होती, आणि वेगळंच काम सांगून राहिली. आईला काय तर रॉंग नंबर तर नाही लागला माझा. वरून सातशे रुपये पण गेले आणि काम बी नाही झालं. आता लई डोक्याला ताण झाला बाबा. दुसऱ्याच बाईला फोन लागला वाटतं. थांब आता एखादी दुसऱ्या कामवालीला फोन लावतो आता मी.
चला बाई, फुकटचे पाकटचे भेटून गेले सातशे रुपये. भाड्या तोड्याचे झाले, खाण्याचे झाले, खर्चायला झाले. कामाला बोलावलं होतं, त्याला माहिती नाही कसलं काम सांगितलं, ते लावला फोन.